समृद्ध किसान, समृद्ध भारत. 1 कोटी वृक्ष, फळपिके आणि वनझाडे लागवड करून शेतकऱ्यांचे आर्थिक उत्पादन वाढवण्याचे मिशन. एक लक्ष, 1 कोटी वृक्ष. अभय नर्सरी आणि छत्रपती हॉर्टिकल्चर नर्सरी. कृषी विभागाच्या योजनेसाठी आवश्यक असलेले सर्व फळपिके आणि वनपिके, कलमे, रोपे योग्य दरात उपलब्ध आहेत. सरकार मान्यताप्राप्त, महाराष्ट्र शासन कृषी विभाग मान्यताप्राप्त, नॅशनल हॉर्टिकल्चर बोर्ड NHB मान्यताप्राप्त नर्सरी. उपलब्ध रोपे आणि कलमे. फळे: मोसंबी, न्यू सेलार, काटोल गोल्ड, रंगपूर लाईम खुंटावरील. आंबा, 1 ते 3 वर्ष वयाची. केशर, 2 ते 6 फूट उंच. दशहरी, लंगडा, तोतापुरी, राजापुरी, वनराज, बरमाशी, हापूस, रत्ना, मल्लिका, आम्रपाली, ब्लॅक स्टोन मँगो. पेरू, L-49, Sardar, G Vilas, तैवान पिंक, VNR, रत्नदीप, लाल. सीताफळ, सुपर गोल्डन, बाळानगर. नारळ, मलेशियन ग्रीन डॉफ, येल्लो डॉफ, कोलंबस आणि बाणवली. संत्रा, नागपुरी संत्रा कलमे, रंगपूर लाईन खुंटावरील. चिकू, कालीपत्ती. लिंबू, कागदी, साई सरबती, फुले सरबती. जांभूळ, कोकण बहाडोली. डाळिंब, भगवा आणि सुपर भगवा. सफरचंद, हर्मन 99, गोल्डन, अन्ना. ड्रॅगन फ्रूट, रेड. वनस्पती, चिंच, प्रतिष्ठा, नंबर 263. फणस, बरमाशी. चंदन, सफेद चंदन, रक्तचंदन. मोहगनी, आफ्रिकन, मिलिया डुबिया. अभय नर्सरी आणि छत्रपती हॉर्टिकल्चर नर्सरी, भारतातील सर्वात मोठ्या नर्सरीपैकी एक. 35 एकरात पसरलेले भव्य रोपवाटिका. 40 अधिक प्रकारची फळे आणि वन पिके. फळबाग, वनशेती, करार शेती आणि कन्सल्टन्सी सेवा. संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात आणि छत्तीसगडमध्ये कार्यरत. 2030 पर्यंत 1 लाख शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचे प्रशिक्षण देण्याचे दृष्टिकोन. शेती हा व्यवसाय आहे. आम्ही शेतकऱ्यांना उद्योजक बनवून त्यांचे उत्पन्न वाढवण्यास मदत करतो. आजच आमच्याशी संपर्क साधा आणि अधिक जाणून घ्या. अभय नर्सरी आणि छत्रपती हॉर्टिकल्चर नर्सरी, शेतीसाठी तुमचा एकमेव विश्वासार्ह भागीदार. सर्व प्रकारची रोपे खात्रीशीर मिळतील. श्री अभयकुमार बाजीराव काळुंके, उद्यान पंडित पुरस्कार प्राप्त, BSc horticulture, Vasantrao Naik Marathwada कृषी विद्यापीठ. Mobile number 9021039999. पत्ता: मौजे रायपूर, तालुका परतूर, जिल्हा जालना, पिन कोड 431501.